nagpur शहरात रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. हा दिवस आणखी खास बनवत पीडी वॉकर्सनं अंबाझरी परिक्रमेचं आयोजन केलं होतं. अंबाझरी तलावाच्या निसर्ग सौंदर्याचं निरीक्षण करणं हा या परिक्रमेचा मुख्य उद्देश होता. दरम्यान 82 वर्षीय ज्येष्ठ नागरिक कुंदा मुडे यांनीही परिक्रमेत सहभाग घेतला होता.
पीडी वॉकर्सचे संस्थापक प्रमोद डोंगरे यांच्यातर्फे गेल्या 14 वर्षांपासून रामनवमीनिमित्त अंबाझरी परिक्रमेचं आयोजन केलं जातं. निसर्ग सौंदर्याचं निरीक्षण करणं आणि त्याचं कौतुक करणं तसंच आपल्या शहरातील लोकांना पर्यावरणाविषयी जागरूक करणं हा यामागचा मुख्य उद्देश. ही परिक्रमा 14 वर्षांपूर्वी केवळ 20 ते 25 लोकांसह सुरू करण्यात आली होती आणि आज nagpur शहरातील अनेक नागरिक त्यात सामील झाले आहेत. यावर्षी अंबाझरीत वॉटर हायसिंथ नावाचं तण झपाट्यानं वाढतंय, जे पाण्याचं पर्यावरण आणि तलावातील जीवसृष्टीसाठी अत्यंत हानिकारक आहे. या काळात तलावाच्या परिसंस्थेचं नुकसान होण्याच्या शक्यतेबाबतही जनजागृती करण्यात आली. या अंबाझरी परिक्रमेचं उद्घाटन पीडी वॉकर्सचे संस्थापक प्रमोद डोंगरे, रोटरी nagpur डाऊनटाऊनचे अध्यक्ष अभिजित देशपांडे आणि UCNचे संचालक अजय खामणकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यंदाच्या परिक्रमेला 82 वर्षीय कुंदा मुडे यांनी सुरुवात केली. सर्व सहभागींनी अंबाझरी तलावाची सुमारे 12 किलोमीटरची परिक्रमा पूर्ण केली.
रामनवमीची सुट्टी होती, आज कुठेतरी जायचं फिरायला म्हणून पाहू अंबाझरीच्या त्या साईडपर्यंत आपण जाऊ शकतो का आणि पूर्ण परिक्रमा करू शकतो का. पहिल्यांदाच परिक्रमा केली आणि इतका आनंद मिळाला की फक्त मीच का घेऊ म्हणून बाकीच्यांनाही हा आनंद देण्यासाठी हा उपक्रम आता दरवर्षी आपण रामनवमीला राबवू असं ठरवलं आणि तिथनं सुरू झालं. 300, 400, एक वर्षी तर जवळपास 600 लोकं होते. मॅनेज करणं कठीण होऊन गेलं होतं, पण चालायचं सगळ्यांनाच आहे. जी सोय गैरसोय जी काही झाली सगळ्यांनी त्यात आनंद मानून घेतला, प्रॉब्लेम काही झाला नाही. आता 2 वर्षापासून UCN सुद्धा जॉईन झालेला आहे. आता हा आकडा कितीपर्यंत जाईल हा सांगता येणं कठीण आहे.
दरवर्षी आम्ही 6 वर्ष झाले रामनवमीला ही परिक्रमा करत असतो. प्रमोद डोंगरे वॉकर्स क्लब आणि यावर्षी UCN पण आहे आमच्यासोबत. आणि नेचरसाठी काहीतरी चांगलं करावं, लोकांना फिटनेस राहावा म्हणून ही परिक्रमा करत असतो. प्लस या अनुषंगाने हा परिसर जो आहे अंबाझरीचा, आजूबाजूचा तलावाचा, तोही साफ होतो. पुष्कळ लोक त्याच्यातला कचरा साफ करायला आम्ही त्यांना पिशव्या देत असतो, कचरा जमा करत असतो. तर एक एन्व्हायरमेंटसाठी मदत पण या उपक्रमा थ्रू होत असते आणि चांगला प्रतिसाद असतो सगळ्या लोकांचा. दरवर्षी आमचे पार्टिसिपंट्स जे आहेत ते वाढतच आहेत आणि चांगला काम करतो आहे रोटरी क्लब एन्व्हायरमेंटसाठी या अनुषंगाने.